आज रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी साधंसुधं खावं अशी माझी इच्छा झाली आणि मी मेथीचं गरम गरम बेसन आणि भातचा बेत करायचं ठरवलं. मला मी प्युअर झाडीतली असल्यामुळे मला भात आवडतो. कधी कधी जेवणामध्ये गरम गरम भात आणि बेसन किंवा वरण भात असं जेवते मी. तर इथे मी मेथीचं बेसन करण्याकरिता कढईमध्ये तेल गरम तेल टाकलं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं मोहरी, मिरची आणि कांदा टाकला. पण खरं तर मला लसूण टाकायचं होतं जिरं मोहरी झाल्या तडतडल्याबरोबर लगेच, पण मी ती विसरून गेली, लसूण टाकायचं राहून गेलं. नंतर माझ्या लक्षात आलं, जेव्हा मी टोमॅटो टाकले आणि ते शिजायला लागले तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे लसूण तर राहून गेला. मग नंतर मी लसूण टाकला. पण तुम्ही जिरं मोहरी झाल्यानंतर लगेच लसूण टाका, त्याची चव वेगळीच असते, तो सुवास वेगळाच असतो लसणाचा. तर टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेतले आणि चवीप्रमाणे थोडंसं तिखट घातलं. मिरची घातली आहे भरपूर आणि मिरचीचंच बेसनही छान लागतं, पण तरी चवीसाठी थोडंसं मी तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. व्यवस्थित टोमॅटो शिजू दिले आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेली मेथी टाकून घेतली आणि मेथी छान परततपर्यंत व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घेतलं. मेथी चांगली परतली गेली पाहिजे. मेथी छान परतून घेतली मी आणि त्यामध्ये मला बेसनसाठी जेवढं पाणी लागणार होतं तेवढं पाणी मी घातलं त्या त्यामध्ये आणि पाण्याला उकळी येऊ दिली. पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता वरून मी बेसन पीठ टाकणार आहे, वरून घेणार आहे. त्याच्यामध्ये कोरडं बेसन टाकलं की छान बेसन चविष्ट होते, भिजवून टाकलं की तेवढं नाही होत, म्हणून कोरडंच टाकायचं. आणि त्याच्या छान गुठळ्या फोडून घ्यायच्या, बेसनाच्या गुठळी राहायला नको. व्यवस्थित चमच्याने ढवळून ढवळून त्याच्या गुठळ्या पूर्ण मी फोडून घेतल्या. आणि मिक्स करता करता असं मला जाणवलं की हे बेसन थोडं घट्ट झालेलं आहे, पण मला तर पातळ बेसन खायचं होतं. मग मी त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं ठरवलं. काही होत नाही, वरून थोडं पाणी आपण घालू शकतो त्यामध्ये. अगदी थोडंसं जितपत बेसन मला पातळ हवं होतं त्या अंदाजाने मी परत थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि परत छान मिक्स केलं बेसन. आणि त्याच्यावर झाकण ठेवून आता छान अशी झणझणीत उ उकळी येऊ देणार आहे बेसनला मी. छान बेसन आता झालेलं आहे, चारही बाजूनी मस्त खदखदच शिजलेलं आहे आणि माझा भात पण तयार आहे. पोटात भूक पण लागलेली आहे. बेसन गॅस बंद केल्यानंतर मस्तपैकी भरपूर असा बारीक चिरलेला सांबार घातला. बेसनामध्ये सांबार हा हवाच. मस्तपैकी भात घेतला आहे मी आणि गरमागरम बेसन, असा वाफाळलेला भात आणि वाफाळलेलं बेसन गरम गरम, त्यासोबत दही मिरची.
आणि उडदाचे पापड इथे तळून घेतले आहे मी. उडदाचे पापड आणि दही मिरची असली की आहा हा मजाच काही वेगळी. आणि आमच्या विदर्भकरांना बेसन म्हटलं की मोहरीचं तेल हे आलंच, तेलाशिवाय बेसन आम्ही खातच नाही. तर मस्तपैकी हा माझा बेत आवडीचा तयार आहे. गरम गरम असं मी आता छान मस्तपैकी आस्वाद घेणार आहे बेसन भाताचा. असं लाजते आहे मला खूप, कारण गरम आहे, भात पण गरम आहे, बेसन पण गरम आहे. आजचा माझा बेत कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण अशा प्रकारे बेत करा आणि खाऊन पहा, करतच असाल. बेसन भात झटपट होणारा पदार्थ. तर हा आजचा माझा बेत कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझ्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका, फेसबुक पेजला फॉलो करा. आणि हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय बाय, पुन्हा भेटू.